नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला पोलीस आयुक्तालय म्हणजे सोलापूर शहरचा आपला दिनांक 7 जुलै 2024 साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या अगोदर आपण दोन भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण मराठी ग्रामरचे 25 व बुद्धिमत्तेचे 25 असे एकूण आपण 50 प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आपण पुढचा भाग म्हणजे पार्ट 3 पाहणार आहोत. यामध्ये आपण त्याचे GKशी संबंधित महत्त्वाचे असे आज आपण तिथे 25 प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात या आजच्या या आपल्या भाग 3 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 51 तुम्ही इथे पाहू शकता. काय दिलेलं आहे? मानवाच्या जन्मलेल्या बाळाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? म्हणजे जन्मलेले जे नुकतं बाळ असतं नवीन, तर त्याच्या शरीरामध्ये किती हाडे असतात आपल्याला विचारलेलं आहे. तर लक्षात ठेवा, जे जन्मलेलं बाळ असतं त्याच्या शरीरात जवळपास 200 म्हणजे 206 पेक्षा जास्त, म्हणजे 207 जे आहे तर ते हाडे असतात. किती असतात? 207. पण इथे 207 तुम्हाला पर्याय दिसत नाही, पण इथे ऑप्शन 3 मध्ये तुम्हाला दिसत आहे 206 पेक्षा जास्त, म्हणजे हे ऑप्शन सी जे आहे तर ते योग्य आहे, कारण 206 पेक्षा जास्त लहान बालकाच्या शरीरामध्ये म्हणजे नवीन जे जन्मलेलं बाळ आहे त्याच्यामध्ये 206 पेक्षा जास्त हाडे असतात, तेच फक्त योग्य मॅच होत आहे. आणि प्रौढ पुरुष जर म्हणलं म्हणजे आपण, तर त्यांच्या शरीरामध्ये किती असतात तर 206 हाडे असतात, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 52. तर काय दिले इथे? नळदुर्ग किल्ल्यातील बोरी नदीवरील धरण कोणत्या राजाच्या काळात बांधलेले आहे? तर नळदुर्ग किल्ला जो आहे तर त्या किल्ल्यातील जे बोरी नदी आहे नळदुर्ग किल्ल्याजवळील, तर त्या बोरी नदीवरील जे धरण आहे तर ते इब्राहिम आदिलशहा दुसरा जो होता तर याच्या कारकिर्दीत जे आहे तर ते धरण बांधलेले होते. कोणता? इब्राहिम आदिलशहा दुसरा. तसेच हा नळदुर्ग किल्ला जो आहे तर तो कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो ते तुम्ही मला आता कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 53. तर काय दिले इथे? भारतात व्यावसायिक विमानसेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? म्हणजे व्यवसायासाठी जी व्यावसायिक विमानसेवा जी आहे तर ती किती साली सुरू झाली असं आपल्याला विचारलेलं आहे. तर तेव्हा इंग्रजांचं राज्य होतं आपल्या भारतावर. तर कधी? तर इंग्रजांचं काम आहे 1911 या साली आपल्या ज्या व्यावसायिक विमानसेवा होती भारतामध्ये तर ती सुरू झाली होती 1911 या दिवशी. मग 1911 या साली तुम्ही लक्षात ठेवा व्यावसायिक विमानसेवा. आणि त्यावेळेस गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड हार्डिंग्स दुसरा हा त्यावेळेस होता, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 54. जगात सर्वात नवीन देश कोणते आहेत? म्हणजे नुकतीच त्यांची निर्मिती झालेली आहे असे नवीन देश कोणता आहे? तर सर्वात सध्याला जर नवीन देश म्हणला तर तो कोणता आहे? दक्षिण सुदान.
जो की वेस्ट इंडिज म्हणजे त्या देशाजवळ आहे. दक्षिण सुदान आफ्रिका खंडातील हा एक देश आहे. म्हणजे तो जो आहे तर त्याला आता नवीन देश म्हणून म्हणजे मान्यता मिळालेली आहे दक्षिण सुदान, जो की सर्वात नवीन देश आहे सध्याला. कोणता? दक्षिण सुदान. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 55. श्रीमती दमयंती तांबे कोणत्या खेळात राष्ट्रीय विजेत्या होत्या? तर आत्ता देखील ऑलिम्पिक झालेला आहे, तुम्ही त्या स्पर्धेसंबंधित खेळाडू आणि त्यांच्याबद्दल म्हणजे कोणत्या खेळाशी ते संबंधित आहे हे तुम्ही सध्याला करून ठेवा, कारण येणाऱ्या परीक्षेमध्ये असेच प्रश्न असणार आहेत. तर हा त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर श्रीमती दमयंती तांबे जे आहेत तर त्या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर त्या बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. कोण? श्रीमती दमयंती तांबे. बॅडमिंटन या खेळात त्या राष्ट्रीय विजेत्या होत्या. त्या बॅडमिंटन हा त्यांचा खेळ आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 56. काय दिले इथे? खालीलपैकी कोणकोणते खेळाडू महाराष्ट्राचे आहेत? तर आता इथे 4 खेळाडूंची आपल्याला नावे दिलेली आहेत. तर पहिल्यांदा काय दिलेलं आहे? विल्सन जॉन, त्यानंतर धनराज पिल्ले, अपर्णा पोपट व पंकज अडवाणी. तर यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर विल्सन जॉन हे महाराष्ट्राचे आहेत, त्याप्रमाणे धनराज पिल्ले आहेत, त्याप्रमाणे अपर्णा पोपट, या तिघेजण जे आहेत ते महाराष्ट्राचे आहेत. तर पण पंकज अडवाणी जे आहेत तर ते महाराष्ट्राचे नाहीत. तर आता ते कोणत्या राज्याचे आहेत ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. तर ते जे आहेत तर ते आपल्या महाराष्ट्राचे नाहीत. इतर जे 3 प्लेयर आहेत अपर्णा पोपट, विल्सन जॉन आणि धनराज पिल्ले हे आपल्या महाराष्ट्राचे आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 57. सन 2023मध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात झाल्या? म्हणजे 2023चा जो फिफा महिला विश्वकप झालेला होता तर तो कोणत्या देशात झालेला होता? तर कोणत्या देशामध्ये झालेला होता? तर तो न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया. कुठे? न्यूझीलंड व ऑस्ट्रेलिया या दोन देशांमध्ये या फिफा महिला विश्वचषकाचं आयोजन करण्यात आले होतं 2023मध्ये. तर आत्ताचा जो 2023चा ICCचा जो आपला वर्ल्ड कप झाला होता 50-50, तर तो कोणत्या देशात झाला होता? तर आपल्या भारतामध्ये झाला होता, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तसेच त्या वर्ल्ड कप जो झाला होता त्यामध्ये विजयी संघ, man of the match, man of the series, सर्वात जास्त रन हे देखील तुम्ही करून ठेवा, कारण 2023चा जो महत्त्वाचा एक इव्हेंट होता आपला जो की भारतामध्ये झालेला होता, तर त्या संबंधित प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. विश्वचषक तो कितवी आवृत्ती होती, काय होती, हे तुम्ही सगळं पाठच करून ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 58. खालीलपैकी गटात न बसणारा पर्याय निवडायचा आहे. तर गोदावरी, तापी, भीमा आणि कृष्णा इथे आपल्याला 4 नद्या दिलेल्या आहेत. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर गोदावरी, भीमा आणि कृष्णा ह्या 3 ज्या नद्या आहेत तर त्या कशा आहेत? तर त्या पूर्ववाहिनी नद्या आहेत. आणि तापी जी नदी आहे तर ती कशी आहे? तर ती पश्चिम वाहिनी नदी आहे, जी की अरबी समुद्राला जाऊन मिळते. व इतर 3 ज्या आहेत तर त्या पूर्वीच्या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. म्हणजे हे तापी जी आहे तर ती वेगळ्या गटात येते, म्हणून ती गटात या बसत नाही, म्हणून तेच आपलं ॲन्सर असेल तापी नदी.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 59. तर काय दिलेलं आहे ते, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? म्हणजे खरी नाही म्हणजे काय, चुकीची आहे. म्हणजे ह्यातल्या 4 जोड्या दिल्या त्यापैकी 3 जोड्या ज्या आहेत तर त्या योग्य आहेत. तर इथे पहिल्यांदा दिलेले आहे दक्षिण पश्चिम रेल्वे विजापूर. ऑप्शन 2मध्ये काय दिले, दक्षिण तटीय रेल्वे विशाखापट्टणम. तर हे ऑप्शन बीमध्ये बरोबर दिले. पूर्व मध्य रेल्वे कुठं आहे, हाजीपूर कोलकाता, हे पूर्व मध्य रेल्वेचं आहे, बरोबर आहे. आणि पश्चिम मध्य रेल्वे जे आहे तर जबलपूर मध्य प्रदेश, हे देखील योग्य आहे. म्हणजे बी सी डी जे आहेत तर ते योग्य आहेत. तर दक्षिण पश्चिम रेल्वे इथे बिजापूर दिलेलं आहे, तर ते चुकीचं आहे. बाकीच्या 3 जोड्या त्या योग्य आहेत, फक्त ए जे आहे तर ते चुकीचं आहे. त्या अगोदर आपण जो वरील प्रश्न पाहिला होता गोदावरी तापी भीमा व कृष्णा, त्यामध्ये तापी जी आहे तर ती वेगळ्या गटात मोडत होती. तर ह्या नद्यांचे उगम देखील आपल्याला विचारले जातात. तर गोदावरीचा उगम जो आहे तर तो आपल्या नाशिक येथील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झालेला आहे. तापी जी आहे तर ती बैतूल म्हणजे सातपुडा पर्वत मध्य प्रदेश इथून वाहत तिचा उगम होतो तापीचा. भीमा जी आहे तर ते आपल्या भीमाशंकर पुणे येथून तिचा उगम आहे. आणि कृष्णा जी आहे तर ती सातारा जिल्हा म्हणजे महाबळेश्वर या ठिकाणी उगम पावते, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. आणि गोदावरी जी आहे तर ते आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी नदी आहे. जवळपास त्या नदीने जे आहे तर ते 50% क्षेत्र जे आहे तर ते आपल्या महाराष्ट्राचे व्यापलेलं आहे गोदावरी या नदीने. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 60. काय दिलेला आहे ते, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? म्हणजे आता इथे देखील आपल्याला इथे चुकीची जोडी निवडायची आहे, खरी नसलेली जोडी निवडायची आहे. तर आता इथे 4 इथे A B C D option दिलेले आहेत आणि त्याच्या पुढे त्यांचं मी दिलेलं आहे. म्हणजे हॉवलॉका बेट, तर हे कुठे आहे तर ते अंदमान व निकोबार या बेटावरती आहे, तर हे योग्य आहे. हॉवलॉका बेट जे आहे तर ते अंदमान निकोबार या बेटामध्ये येतं. नील बेट, नील बेट कुठे आहे तर ते देखील अंदमान निकोबार बेटामध्येच त्याचाच एक भाग आहे नील बेट, हॉवलॉका बेट. त्याप्रमाणे अगत्ती, अगत्ती कुठे आहे तर ते देखील लक्षद्वीपमध्ये आहे. आणि मनरो बेट, तर मनरो बेट जे आहे तर ते लक्षद्वीप या ठिकाणी नाही आहे. तर मनरो जे बेट आहे तर ते कुठे आहे तर ते दक्षिण भारतात आहे. आपलं दक्षिण भारतातील केरळ या राज्यात ते आहे, ते मनरो बेट येतं. कुठे? दक्षिण भारतातील केरळ या राज्यामध्ये येतं, तर ते लक्षद्वीपमध्ये येत नाहीत. बाकी जे आहेत तरी हॉवलोका बेट, नील बेट आणि अगत्ती बेट, तर ते दोघे जे आहेत तर ते अंदमान निकोबार व लक्षद्वीप बेटामध्ये येतात, ते योग्य आहे. मानरो जे बेट आहे तर ते केरळ या राज्यात येते, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. चुकीचा म्हणजे चुकीचा पर्याय म्हणजेच खरे नाही. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 61. खालीलपैकी कोणती समुद्री प्रजाती नाही? म्हणजे समुद्रामध्ये ती प्रजाती आढळत नाही अशी कोणती प्रजाती आहे? तर आता इथे सायंटिफिक नावे इथे आपल्याला 4 दिले आहेत, ए बी सी डी, म्हणजे विज्ञानाशी संबंधित हा प्रश्न आहे. तर इथे जर पाहिलं तर तुम्ही मेलनोक्लॉमाइस सगळीकडे सेमच दिसते, त्यातलं द्रपैदी, त्याप्रमाणे पॉपिलाटा आणि बंगा थेसिस हे जे आहे तर ते समुद्री ह्या म्हणजे समुद्रामध्ये आढळणाऱ्या ह्या म्हणजे सायंटिफिक नावं दिली तिथल्या वनस्पतींची, तर त्या ह्या ज्या आहेत तर त्या तीन समुद्रामध्ये आढळतात. पण इथे ऑप्शन सीमध्ये जे दिले आहे मेलानोक्लॉमाइस कलामी ही जी आहे तर ती समुद्रामध्ये आढळत नाही, प्रजाती जी आहे तर त्याची आढळत नाही, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असेल मेलॅनोक्लॉमाइस कलामी, योग्य ॲन्सर असेल ऑप्शन सी. तर यामध्ये जास्त काही एक्सप्लेन करण्यासारखं नाही. आपण पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 62, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? तर इथे देखील आपल्याला चुकीची जोडी निवडायची आहे. तर इथे दिले France franc, Switzerland franc, Saudi Arabia dinar आणि कुवेत दिनार, याप्रमाणे चार ऑप्शन आपल्याला इथे दिलेले आहेत. तर आता स्वित्झर्लंडचं काय असते करन्सी, तर इथे करन्सीवर आधारित हे प्रश्न आहे. तर फ्रान्स जी आहे तर ती फ्रांक हे बरोबर आहे. स्वित्झर्लंडची बर्न किंवा फ्रांक हे देखील योग्य आहे. सौदी अरेबिया दिनार दिले तर हे चुकीचं आहे. तर हे सौदी अरेबियाचं काय असतं तर रियाल असतं. काय असतं? रियाल, हे जे आहे तर ते सौदी अरेबियाचं आहे. सध्या जर तुम्ही आपल्या रुपयाशी जर तुलना केली ह्या रियालची तर जवळपास 22.5 रुपये आपल्या भारताचे म्हणजे एक रियाल येतो, हे लक्षात ठेवा. सौदी अरेबियासुद्धा आपल्या म्हणजे करन्सीपेक्षा त्यांची करन्सी महाग आहे रियाल. त्याप्रमाणे कुवेतची जी आहे तर ती दिनार हे योग्य आहे. तर चुकीची ओळखाय सांगितलेली, तर चुकीची कोणती आहे तर सौदी अरेबिया दिनार दिले तर तिथे रियाल असं पाहिजे होतं. तर देश आणि त्यांच्या करन्स्या हे तुम्ही परफेक्टच करून ठेवा, तसे त्यांच्या राजधान्या देखील ज्या त्या देशाच्या ते देखील तुम्ही करून ठेवा, कारण असे जे प्रश्न आहेत तर ते पोलीस भरतीला हमखास विचारले जातात. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 63 काय दिले इथे? महाराष्ट्रामध्ये उंचीनुसार तिसऱ्या स्थानी असणारे शिखर कोणते? तर आता महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच शिखर कोणतं आहे तर ते कळसुबाई आहे. कोणतं? कळसुबाई. म्हणजे ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे कळसुबाई 1 नंबरला येतं. 2 नंबरला जे आहे तर ते साल्हेर येतं, जे की नाशिक जिल्ह्यात आहे, आणि कळसुबाई अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. साल्हेर जे आहे तर ते 2 नंबरचं आहे, तर ते नाशिक जिल्ह्यात येतं. 3 नंबरचं कोणतं आहे तर 3 नंबरचं तिथेच नाशिकमध्येच आहे, कोणतं? घनचक्कर. तर हे हरिश्चंद्र या रांगेत येतं, हरिश्चंद्र बालाघाट यांच्या रांगेमध्ये हरिश्चंद्र. आणि 4 नंबरला कोणतं येतं तर ते गवालदेव येतं. म्हणजे हे सर्वात टॉपची शिखरे आहेत, कळसुबाई, साल्हेर, घनचक्कर आणि गवालदेव असं वरून खाली असा त्यांचा क्रम लागतो, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 64, भारतामध्ये सर्वात लांब रेल्वे स्टेशन कोणते आहे? तर आता सर्वात जास्त म्हणजे रेल्वे स्टेशन जे आहे, रेल्वेचं विचारलं मी प्लॅटफॉर्म, सर्वात जास्त जे लांबचं रेल्वे स्टेशन आहे तर ते कोणतं आहे तर ते हुबळी आहे सध्याला. कोणता आहे? हुबळी. हुबळी जे आहे तर ते जे आहे तर ते सध्याला सर्वात लांबचं रेल्वे स्टेशन आहे. अगोदर गोरखपूर होतं, सध्याला कोणतं आहे? हुबळी, जे की सर्वात लांब रेल्वे स्टेशन आहे आपल्या भारतामध्ये सध्याला. तर हा करंट अफेअरचा प्रश्न होता. ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 65. तर हा राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 2 जो आहे तर तो कोठून कोठेपर्यंत आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर राष्ट्रीय आता जलमार्गसुद्धा तुम्हाला विचारले जातात. तर राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 2 जो आहे तर तो कुठून कुठेपर्यंत आहे? तर ध्रुवी ते सादिया. कुठे? ध्रुवी ते सादिया या दरम्यान जो आहे तर तो राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक 2 ओळखला जातो. धुबरी ते सादिया. तर असे वेगवेगळे जे जलमार्ग देखील आहेत तर ते तुम्ही देखील करून ठेवा, तर त्यावर देखील प्रश्न विचारले जात आहेत. तर धुब्री आणि सादिया दरम्यान जलमार्ग क्रमांक 2 आहे आपला नॅशनल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 66. खालीलपैकी कोण भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेले नाही? म्हणजे कोणी देणे ते प्रिंटिंग मिस्टेक आहे. कोणी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेले नाही आहे? तर कोणी कोणी मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेले आहे? तर VS Ramadevi, तर यांनी देखील मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेलं आहे. त्याप्रमाणे सुशील चंद्रा हे देखील मुख्य निवडणूक आयुक्त होते. VS संपत हे देखील यांनी देखील मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेले आहेत. म्हणजे तिघे होते. राजीव महर्षी जे आहेत तर त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेलं नाही, म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. राजीव महर्षी यांनी मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कधीही काम पाहिलेलं नाही आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 67. तर हा आजच्या आपल्या भाग 3 मधील हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 67. तर काही प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला मिळाले नाहीत, तर मिसिंग आहेत थोडे 4-5 प्रश्न. तर प्रश्न क्रमांक 67 म्हणजे आजच्या या पार्ट 3 मधील हा आपला शेवटचा प्रश्न आहे. तसेच तुम्हाला जर याची PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथे तुम्ही जॉईन करून याची PDF फ्रीमध्ये मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक 67 यामध्ये काय दिलेलं आहे? भामरागड येथे त्रिवेणी संगम मधील कोणत्या 3 नद्या आहेत? तर सुरुवातीला भामरागड हे जे आहे तर ते कुठे येते हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर भामरागड जे आहे तर ते गडचिरोली जिल्ह्यातील म्हणजे डोंगर आहे भामरागड, त्यानंतर सुरजागड आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे कोणती टेकडी आहे तर ती चिरोली टेकड्या म्हणून आहेत. म्हणजे गडचिरोली जिल्हा असा तुमचा आहे. तर या गडचिरोली जिल्ह्यात इकडे इथे ह्या ठिकाणी चिरोली टेकड्या आहेत. त्याप्रमाणे इथे सुरजागड आणि त्याच्या खाली भामरागड असा म्हणजे यांचा क्रम लागतो. तर हा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम आहे. तर या त्रिवेणी संगम, तर ह्या भामरागड येथे या ठिकाणी कोणत्या 3 नद्यांचा संगम आहे? तर इंद्रावती जी आहे तर ती छत्तीसगड तसेच ओडिसामधून जी येते इकडून अशी, तर ती नदी इथे प्रमुख येते इंद्रावती नदी.
आणि त्या तिथे अजून दोन तिला दोन छोट्या नद्या येऊन मिळतात. तर कोणत्या? पार्लकोटा आणि पोमल गौतम. कोणत्या? पार्लकोटा आणि पोमल गौतम. ते तिथे ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे. तर इथे त्या अशा तीन नद्या येतात व त्या भामरागड या ठिकाणी मिळतात. म्हणजे इंद्रावती, पार्लकोटा आणि परत पुढे इंद्रावती म्हणून वाहतात त्या इंद्रावती, पार्लकोटा आणि पोमल गौतम. म्हणजे ऑप्शन बी मध्ये तुम्हाला दिसत आहे तेच जे आहे तर आपलं त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. या तीन नद्यांचा संगम जो आहे भामरागड, पार्लकोटा आणि पोमल गौतम यांचा जो आहे तर तो गडचिरोली जिल्ह्यात आहे. तेच आपलं ॲन्सर आहे ऑप्शन बी. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा जीकेचा भाग, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे जीकेशी संबंधित प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.